नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी तुमचा मित्र अनवर भाई आणि तुमचं आपल्या सगळ्यांच्या आवडत्या Saibaba dairy farm या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत एक अतिशय प्रसिद्ध ठिकाणी. होय मित्रांनो, ते म्हणजे लोणी मार्केटमध्ये. हे मार्केट म्हणजे खरं तर गाईचं समुद्रच आहे. दर आठवड्याला लोणी मार्केटमध्ये महाराष्ट्रभरातून आणि कधीकधी बाहेरच्या राज्यातूनही अनेक प्रकारचे शेतकरी मित्र या ठिकाणी गाई खरेदी करण्यासाठी येत असतात. इथे तुम्हाला जर्सी, हॉलिस्टीन फ्रेशियन, गीर, साहिवाल, राठी तसेच देशी गायांच्या उत्तम दर्जाच्या जाती पाहायला मिळतात. या सगळ्या गायी उत्तम दूध देणाऱ्या, तंदुरुस्त आणि व्यवस्थित निगा राखलेल्या असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येथील व्यवहार पारदर्शक आणि विश्वासपात्र असतात. पशुपालक थेट विक्रेत्याशी संवाद साधून गायीची माहिती घेऊ शकतात, दूध उत्पादन पाहू शकतात आणि योग्य भावात खरेदी करू शकतात आणि या ठिकाणी येऊन स्वतः शहानिशा करून गाई खरेदी करू शकतात. तर पशुपालक मित्रांनो, आपण सगळेच जाणतो की आजच्या काळात चांगली गाय मिळवणं म्हणजे सोनं सापडल्यासारखं आहे आणि म्हणूनच Saibaba dairy farm नेहमी प्रयत्न करत असतं आणि आपल्या प्रयत्नासाठी अनेक प्रकारचे गायींची स्वतः तपासणी करून गायी विक्रीसाठी लोणी मार्केटमध्ये घेऊन येत असतात. आपल्या शेतकरी आणि पशुपालक मित्रांना उत्तम दर्जाच्या, जास्त दूध देणाऱ्या आणि परवडणाऱ्या गायी उपलब्ध करून देण्यासाठी आमच्या साईबाबा डेअरी फार्मवर तुम्हाला लोणी मार्केटप्रमाणेच दर्जेदार गायी पाहायला मिळतील. त्यासोबत योग्य सल्ला, देखभाल, मार्गदर्शन आणि व्यवहारातील पूर्ण पारदर्शकता मिळेल. मित्रांनो, जर तुम्हालाही तुमच्या डेअरीचा विस्तार करायचा असेल किंवा चांगल्या दुधाच्या गायींचा शोध घेत असाल तर अजिबात वेळ दवडू नका. थेट या लोणी मार्केटला किंवा साईबाबा डेअरी फार्मवर भेट द्या. इथे तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये आणि गरजेनुसार योग्य गाय मिळेलच, सोबत योग्य मार्गदर्शन आणि व्यवहारात पूर्ण प्रामाणिकपणाही मिळेल. आणि हो मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि साईबाबा dairy farm यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या भागात आपण आणखी जाणून घेणार आहोत लोणी मार्केटमध्ये गाई खरेदी करताना कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आणि साईबाबा डेअरी फार्मवरची गायींची निगा कशी राखली जाते. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला अनवर भाई सांगतो, शेतकऱ्यांचा विश्वास आणि पशुपालकांचा अभिमान, Saibaba dairy farm. जय शेतकरी, जय दूध व्यवसाय.
आणलेले नाही इकडे.
असं.
हो, इसको नीट करो, दूध का भाड़ा है हमारा.
ओढवाला. दात बता.
हा शेठ. हा म्हणे बाबा.